जाधव साहेब, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy birthday. मित्रांनो नमस्कार, शुभ सकाळ. आज मी माझ्या मित्रांसोबत आलो आहे जोगेश्वरी मिसळ येथे मिसळ खाण्यासाठी. तर हे माझ्या मागे दिसतात ते मित्र आहेत आमचे. आता या मित्रांची तुम्हाला मी ओळख करून देतो.
नमस्कार, भीमाशंकर जाधव, शिवकांत जयस्वाल.
जय हिंद. विजय उपासनी.
हे आमचे तीन मित्र आणि मी चौथा. आम्ही आज आलो आहोत, आम्ही चार मित्र ज्येष्ठ नागरिक. आज आम्ही आलो आहोत जोगेश्वरी मिसळ येथे मिसळ खायला. मिसळ प्रेमींचं रावेतमधलं हे खूप चांगलं ठिकाण आहे. माझ्या मागे तुम्ही बघत असाल जोगेश्वरी मिसळ आणि भेळ. आमचे मित्र भीमाशंकर जाधव यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने यांनी आम्हाला इथे मिसळ खाण्यासाठी घेऊन आलेले आहेत. चला तर आपण पाहूया कशी आहे ही जोगेश्वरी मिसळ. या हॉटेलचा आतमधला सगळा परिसर आहे हा, आणि समोर आहे काउंटर जोगेश्वरी मिसळ. आणि हे आहेत आपले सेवक मित्र, जिथे आपल्याला सेवा देतात, आपल्या जिभेचे चोचले पुरवतात. रावेतमधलं फेमस असलेलं हे जोगेश्वरी मिसळ.
दुआ तुमको देता जहां आज सारा, दुआ तुमको देता जहां आज सारा, मुबारक हो तुमको जन्मदिन तुम्हारा. हम सब की आशा हो खुशियाँ हमारी, हम सब की आशा हो खुशियाँ हमारी, हर खूबी रब ने आप में उतारी. है खुशबू तुम्हारी जो अमृत की धारा, मुबारक हो तुमको जन्मदिन
जाधव साहेब, wish you many happy returns of the day. Wish you very happy birthday. मित्रांनो, जोगेश्वरी मिसळचे मालक आहेत निलेश भोंडवे. त्यांचा हा पुतण्या इथे बसलाय काउंटरवर. एवढं लहान वयातही हे हॉटेल तो सांभाळतोय, चालवतोय, कौतुक वाटतंय. आणि यांची इथली ही चोवीसावी ब्रांच आहे. जोगेश्वरी मिसळ आपण नाव ऐकलेलंच असेल, वेगवेगळ्या ठिकाणी यांच्या ब्रांचेस आहेत. ही चोवीसावी शाखा आहे. खूप टेस्टी मिसळ आहे मित्रांनो इथे. नव्वद रुपये नव्वद रुपये प्लेट आहे एका मिसळीचे. हां, मात्र तुम्ही जर दोघांनी मिळून खाल्ली तर पन्नास रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतील असं लिहिलेलं आहे इथे. यांचा कायदा आहे. <laughs> असं प्रशस्त हॉटेल आहे हे. याच हॉटेलच्या बाजूला इथं बाहेर बघा पार्किंग सुद्धा आहे. मस्त मोठं पार्किंग आहे इथे. फोर व्हीलर, टू व्हीलर इथे पार्क करू शकता. मोठा जर ग्रुप आला तरी सुद्धा इथे सोय करण्यात येते. चला तर मित्रांनो, मस्त मिसळपाव इथे एन्जॉय केला. चहा देखील इथं खूप छान टेस्टी मिळाला. आणि पुन्हा एकदा जाधव साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आता आम्ही घराकडे परततो.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.